सर्वांना जय महाराष्ट्र. आणि तुम्ही जय महाराष्ट्र म्हणणार आहे नाही साहेब? मुळात ही शोकांतिका आहे आपल्या मतदारसंघात. ही आलेली जी मरगळ आहे ना तेवढीच, नाहीतर कुठलीही विधानसभाची निवडणूक होऊ द्या आणि कुठल्याही दगडाला शेंदूर फासू द्या, तिथं उभं करा, साठ हजार ते सत्तर हजार मत हे निष्ठावंत शिवसैनिकाच्या बळावर पक्षाच्या माती कायमच मिळत असतात. पण प्रॉब्लेम काय झालेला आहे साहेब, की पक्ष अशा परिस्थितीत ज्या परिस्थितीतून आता दोन वर्षापूर्वी गेलाय उभ्या फुटीच्या, तो आम्ही दोन हजार चार ला अनुभवलेला आहे. दोन हजार चार ला जेव्हा विखे पाटील आमच्यात आले आणि निघून गेले, त्यावेळेस जे आज एकनाथ शिंदे साहेब पक्षाविषयी करतायत त्या सगळ्या गोष्टी आम्ही दोन हजार चार ला अनुभवलेल्या आहेत. त्यावेळेस साम दाम दंड भेद हे सगळं वापर होऊन ही राहिलेली शिवसेना इथं शिल्लक आहे. पण आज परिस्थिती अशी आहे की त्यावेळेस पासून त्या संघर्षातून जे शिवसैनिक राहिलेले ते आजही या फुटतुटीमध्ये कुठेही सरकले नाही. आज म्हणलं जातं की ह्या एकनाथ शिंदेच्या फुटी टायमाला शिर्डी विधानसभेत खूप मोठा फूट झाली आणि लोक निघून गेले. पण मी तुम्हाला नक्की सांगू शकतो की विखेंच्या फुटीनंतर राहिलेला शिवसैनिक आहे तिथंच आहे. जे लोक आज त्यांच्यासोबत तुम्हाला दिसत आहे त्यांचा जर इतिहास बघितला दोन हजार चार ते दोन हजार चोवीस पर्यंतचा, ते नक्कीच कधी ना कधी विखेंसोबत गेलेले आहेत आणि तेच आज शिंदेसोबत दिसत आहे. कमलाकर कोतेंचा विषय घ्या, त्यांनी पक्षाच्या विरोधात जाऊन आघाडी केली, ते जाऊन आले होते, ते आपले नव्हते, ते त्यांच्यासोबत गेले. विजयराव काळे असतील, विजयराव काळे मनसे मार्गे जाऊन आले होते, ते त्यांच्यासोबत गेले असतील आणि जगताप कधी आपले नव्हतेच. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. त्यामुळं ही गोष्ट कायम ठेवा की निष्ठावंत शिवसैनिक आहे तिथेच आहे. मी म्हणतो दोन हजार चार ला जेवढी पक्षाची हानी शिर्डी विधानसभेत झाली नव्हती झाली होती, तेवढी हानी दोन हजार बावीसच्या याच्यात झाली नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि राहिला विषय आपल्या ह्या मरगळीचा, ही मरगळ येण्याचे काही कारण आहेत. परिणाम असा झालाय साहेब, तुमच्या पुढे ही गोष्ट आज या व्यासपीठावर मांडणं खूप गरजेचं आहे, कारण हे आपलं व्यासपीठ आहे आणि आपण एका बंद हॉलमध्ये चर्चा करतोय, त्यामुळे आपण ह्या गोष्टी बोललंच पाहिजे. साहेब, आजची परिस्थिती अशी आहे, त्या निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि त्याच्या जीवावर आपल्याला मतं मिळतात, याच्यामुळं पक्षांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एक भ्रम करून घेतला की काय माहित नाही, की सर्वसामान्य निष्ठावंत शिवसैनिकाला विचारलं नाही तरी सुद्धा तो तिथेच राहतो, हा भ्रम पक्षाचा झालेला आहे. आज परिस्थिती अशी झालेली आहे साहेब, मुंबईमधून ज्यावेळेस लोक इथे येतात, संपर्क अभियानाच्या माध्यमातून असतील, संपर्क नेत्याच्या माध्यमातून असतील, प्रत्येक गोष्टीच्या माध्यमातून असतील, ते ज्यावेळेस इथे येतात त्यांना ठराविकच लोक भेटतात, त्यांचं समाधान असं असतं, त्यांचं दर्शन व्यवस्थित होतं, त्यांना खायला प्यायला व्यवस्थित भेटतं आणि ते सुरळीतरित्या मागे जातात. पण परिस्थिती अशी आहे, सर्वसामान्य शिवसैनिकाला वरून आलेला माणूस भेटत नाही आणि वरल्या माणसाला सर्वसामान्य शिवसैनिक भेटत नाही. ही शोकांतिका आहे. आज परिस्थिती आज परिस्थिती खूप गंभीर आहे. आज परिस्थिती खूप गंभीर आहे. आज अशी परिस्थिती आहे, दोन दोन वर्षापूर्वी आपलं सरकार होतं, उद्धव साहेब आपल्या मुख्यमंत्री पदावर होते, तर आपण तसं पाहिलं तर सरकारच्या ड्रायव्हर सीटवर होतो. पण शिर्डी मधली परिस्थिती अशी होती, शिर्डीत जर आंदोलन करायचं असलं तर गर्दी गोळा कराय करायला संजू आप्पा शिंदे, खर्च करायला सचिन भाऊ कोते, माणसं गोळा करायचे आम्ही, फटाकडे वाजवायचे आम्ही, आणि भाषण करायला येणार कोण तर काँग्रेसचे नेते, हं बाईट देणार कोण काँग्रेसचे नेते, आणि त्याच्या फायली बनवून राष्ट्रवादीचे नेते त्यांच्या नेत्यांपुढे सादर करणार. आम्ही शिर्डीत हे आंदोलन घेतलं. म्हणजे आपण कधी ड्रायव्हर सीटवर राहणार आहोत का नाही हा प्रश्न आम्हाला त्यावेळेस पडला. आपली परिस्थिती अशी झाली होती, पूर्वी आमच्याकडे ना त्या महिंद्राच्या टर्म गाड्या राहायच्या आणि इथून शिंगणापूर भरून जायच्या. ड्रायव्हर कधी सीटवर बसत नव्हता, तो अख्खी गाडी भरायचा आणि बाहेर घुंगण काढून बसायचा. तशी अवस्था आमची झाली, अशी परिस्थिती होती. म्हणजे सगळं आम्ही करायचं आणि फायदे त्यांनी घ्यायचे. आज त्याच्या जीवावर याची मदत अशी झाली साहेब, हा परंपरागत वंश परंपरागत राहिलेला आपला शिर्डी विधानसभा मतदारसंघ ज्यावेळेस दोन हजार चार ला विखे इथून गेले त्यानंतर आपण कायम झुंजावला, नुसता झुंजावला नाही साहेब. एक आपण धनंजय गाडेकर जर सोडला, हं तेवढा एक शिवसैनिक सोडला तर नंतर दरवेळेस दिलेला उमेदवार आपण घेतला, त्याला घेऊन लढलो. पण एक गोष्ट सांगतो, भूतही नाही लागला तरी साठ ते सत्तर हजार मतं हे आपल्या पक्षाला कायम पडत राहिली. हे आपल्या निष्ठावंत शिवसैनिकांचा देश आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे, कधी आपण आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून सांगणार आहोत, कधी आपण आपल्या पक्षाला मोठं करायचं म्हणून विचार करणार आहोत. त्यामुळं माझी काय झालंय या गोष्टीमुळे असं झालंय, त्या आठ दहा लोकांचा वरच्यांशी संपर्क असताना ती परिस्थिती काय झाली, एक मोठं कुटुंब असतं आणि त्या कुटुंबाभोवती सगळी लोक गोळा असतात, सगळे एकमेकाशी एकनिष्ठ असतात. पण परिस्थिती अशी असते, घरात एखादी बर्थडे पार्टी असली की ठराविकच लोक गोळा होतात, घरात एखादी कंदुरी असली तर ठराविकच लोक गोळा होतात. पण जागरण गोंधळाचा कार्यक्रम असला की मग सगळ्यांना फोन केले जातात. हं त्यावेळेस तो माणूस जागरण गोंधळाला येत नाही. आज त्याची परिस्थिती या मागच्या मोकळ्या खुर्च्या, त्याला जर प्रत्येक कार्यक्रमात बोलवलं असतं तर तो आजही इथं असता. आज अशी परिस्थिती. हं त्यामुळं माझं साहेबांना खरोखर सांगणं आहे की जर आपण, आणि दुसरी गोष्ट, आपण लाख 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 हा विषय सोडून द्या, सहानुभूती, साहेबांची सहानुभूती याच्या जीवावर विधानसभा जिंकता येणार नाही. आजची परिस्थिती खूप वाईट आहे. शिर्डी लोकसभेचा इतिहास जर बघितला तर शिर्डी विधानसभा मतदारसंघ साडेबारा तेरा हजाराने माग आहे.
तो आपल्याला गोळा करायचा आहे. हा विषय कायम डोक्यात ठेवा. राहिला विषय जागा वाटपाचा, आज आज काँग्रेस नाही, काँग्रेस स्वतःहून आग्रह करतोय आम्हाला ही जागा लढवायची, आमची हक्काची जागा आहे. अरे कोणती हक्काची जागा, कुठून आणि कोणत्या ह्याच्यातून? हं? कायम ही जागा शिवसेनेने लढवलेली, आतापर्यंत कायम तक्रार शिवसेनेने घेतलेली आहे. जर ते बाकीच्या पक्षांनाही मला सांगावंसं वाटतंय की जर ही जागा वाटाघाटीचा विषय असेल आणि दुसऱ्या पक्षाला द्यायची असेल तर त्याला एक पासून सुरुवात करायची आहे. शिवसेनेला सत्तर हजार एक पासून सुरुवात करायची. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की जे हक्काचे सत्तर हजार मतं आहे ती जागा जर आपण दुसऱ्याला सोडली तर आजच फायनल धरा, ही आजच जागा गेलेली असेल, कारण सत्तर हजाराचा लॉस तो माणूस भरून काढणं सोपं नाही. त्यामुळं माझं म्हणणं एवढंच आहे, पक्षालाही सांगणं आहे आणि पदाधिकाऱ्यांनाही ठासून सांगणं आहे, बाबा हो सामान्य शिवसैनिकाकडे लक्ष द्या. तो ज्यावेळेस त्याच्या आयुष्यात धडका घेत असतो, साहेब आता तुमच्यामध्ये बसलेला एक ग्रामपंचायत सदस्य आहे, पंधरा वर्षाचा सदस्य आहे, हं? पण त्याला सुद्धा आमंत्रण दिलं जात नाही. तो त्याच्या हिमतीवर निवडून येतो, निवडून आला का तो पक्षाचा, आणि निवडणुका लागल्या तो एकटाच पळत असतो. इतकी वाईट अवस्था आहे, हं? अशी परिस्थिती आहे. साहेब या गोष्टींकडे नक्की लक्ष द्या. हं? आणि मी सांगतो पुन्हाही एका आतापर्यंतचा इतिहास आहे, कोणत्याही दगडाला शेंदूर पासून शिवसेना उमेदवारी करत आलेले आहे. कोणत्याही निष्ठावंताला तुम्ही शेंदूर पासा आणि उमेदवारी द्या, आपण धैर्याने लढू आणि नक्की जिंकू हा विश्वास व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
शिर्डी विधानसभा मतदारसंघात माननीय जिल्हा प्रमुख खेवरे नाना आणि खासदार वाकचौरे साहेबांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर ते कार्यक्रम जरा दोन तीन तारखा चेंज झाल्यामुळं हा लोकांचं आज साहेब आज शेवटची तारीख आहे लग्नाची आणि दुपारी मोठे कार्यक्रम ते, त्याच्यामुळं लोक जेवढे आले ते बिचारे सगळ्याचे आलेले, पण आता काही प्रॉब्लेम झालेले. आणि दत्ता भाऊ तुम्ही सांगा त्या एक तेरा हजारांनी आपण मागे अहो एक लाख पस्तीस ना निवडून आलेले, आपण तेरा म्हणजे काहीच नाही. आपण ही आपली शिवसेनेची जागा आहे आणि आपण ही लढवणार काही हालतमध्ये. आणि साहेब फक्त एकच आमची विनंती आहे, आम्हाला इकडे कोणाला द्या, पण प्रामाणिक माणसाला उमेदवारी द्या, नाही तर मग खेवरे नाना तुम्ही आमच्याकडे या, लई जे झालं तर. पण आता प्रामाणिक माणसाला उमेदवारी द्यायला आम्ही काही झेंडे लावणार नाही, कोण याचे लावा त्याचे लावा, तो आपला येतो एक दोन चार महिने थांबतो निघून जातो. आम्ही तेच काम करायला मोकळं नाही. आणि साहेब तुम्ही आता सांगितलं होतं तुम्ही मला लोकसभेला सांभाळा, तुम्ही आता मग नंतर तुम्ही आम्हाला सांभाळणार आहे. त्याच्यामुळं आमच्या आता तुम्ही प्रत्येक एक एका एका महिन्याला एक तालुका घ्या, त्याच्या तालुक्यामध्ये एक एक झेडपी गट त्यांना आपल्याला आभार आभार काढाय आभार फेरी काढावं लागणार आहे. तरी साहेब मी आता काही सांगत नाही, पण जर प्रामाणिक आता तुम्ही खासदार आहे आणि तुम्हाला आता त्याच्यामध्ये घेणार आहे, कारण तुम्हीच आहे आता कोणाला उमेदवार द्यायचे काय करायचं, कारण पहिलं आपण दोन हजार नऊ ला पाहिलेलं आहे, आता जाऊन दे, दहा वर्ष गेले आपले, ते वाया गेले, पण आता ते हे भरून येणार आहे. तर आपली ही जागा शिवसेनेची ना, आम्ही शिवसेना असले तरच काम करणार आहे, हे मी ठासून सांगतो. जर शिवसेनेला उमेदवार नसले तर आम्ही घरी बसून घेऊ, एवढी मी साहेबांना आणि जवळजवळ सांगतो. तसं कुमठेकर साहेब आले त्यांना मी सांगतो, आमचा निरोप वर पोच करा, आम्ही काही कोणाचे झेंडे लावायला मोकळे नाही. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या मान्यवरांचे विचार ऐकले त्याच्यामध्ये माझे थोडे विचार आहे, पण माझे थोडे वेगळे. आमदार कोणी व्हा, पक्षाचा व्हा, आपल्याला आनंद आहे, पण थोडा अभ्यास करा. अभ्यास असा करा का एकोणऐंशी गाव आहे राहता तालुक्यात, राहता तालुक्यात एकोणऐंशी गावामध्ये लोकसभेला आपले किती बूथ लागले, किती बूथवर कार्यकर्ते होते, किती बूथ प्रमुखाला पैसे मिळाले पाकिटाचे, ती खात्री करा. कोणी व्हा, आपलं कोणी बहुमत नाही, शिवसेनेसाठी आम्ही आयुष्य वेचून दिलेलं आहे. कोणी व्हा, संजू आप्पा व्हा, राव खेवरे नानाला उमेदवारी द्या, संजू सचिन भाऊला द्या, कोणाला द्या, ज्याला उमेदवारी करायची त्याने आजपासून प्रत्येक गावामध्ये बूथवर कार्यकर्ता आहे का त्याची चौकशी करा. आम्ही मोकळे आहे, आम्ही आमचं नाव घेतले तरी बूथवर राहणार आहे, आम्हाला मानधन मिळालं तरी राहणार आहे. तर आमच्या गावात मतदान पडले एक हजार, एक हजार मध्ये बक्सर साहेब एकशे बावीस मतांनी पुढे, मग त्यांनी वाटले पैसे गेले कुठं? हा विषय याचा आहे का संपूर्ण निवडणूक काय पैशावर चालत नाही, विचारावर चालती. फक्त संजू आप्पा तुम्ही कोणी काही निर्णय घ्या, पक्षाला काही निर्णय घेऊ द्या, फक्त आपल्याला आधी गाव तिथं पोलिंग एजंट आणि बूथ प्रमुख उभा राहणं हा महत्वाचा विषय आहे. हार जीत पुढचा विषय. आधी आपलं आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक बूथवर कार्यकर्ता उभा राहायला पाहिजे. विजय हुआ का नाही हो, पण आपण लढू, मशालीवर लढू, एवढं मी आपल्या सर्वांना विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीतील पाचशे रूम समोरील अस्सल दक्षिण भारतीय पदार्थांची मेजवानी असलेल्या तसेच अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सरवण भवन रेस्टॉरंटच्या वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांचे आभार व्यक्त करण्यासाठी एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत सर्व बिलांवर तब्बल पन्नास टक्के सूट देण्यात येत असून ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पत्ता नगर मनमाड रोड, पाचशे रूम समोर, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.